ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच, उद्योजकांचा बंद बंगला फोडून 24 लाखाचा ऐवज लांबवला. निपाणीत चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. रविवारी 30 नोव्हेंबर रोजी उपनगरातील पंतनगर येथे चोरीची घटना उघडकीस आली असताना येथून जवळच बिरोबा माळ उपनगरीय वसाहतीतील रहिवाशी उद्योजक सुनीलकुमार यशवंत वडगावे यांच्या मालकीचा बंद बंगला सोमवारी भर दिवसा फोडून चोरट्यांनी सुमारे 18 तोळे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम 15,000 रुपये असा एकूण सुमारे 24 लाखाचा ऐवज लांबवून दुचाकीवरून पोबारा केला आहे.
यावेळी चोरट्यांना नागरिकांची चाहूल लागल्याने त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा चोरट्यांनी हातात कोयता दाखवत दुचाकीवरून पलायन केलं. नुकतीच उपनगरीय वसाहत असलेल्या अष्टविनायक नगर येथे माजी सैनिकांचा बंगला फोडण्यात आला होता. त्यानंतर पतंगनगर येथील दोन घरे फोडून लाखोचा ऐवज लंपास केला होता. याच पार्श्वभूमीवर दिवसा घडलेल्या या धाडसी चोरीच्या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून उपनगरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. उद्योजक सुनील कुमार वडगावे हे मूळचे यरनाळचे. काही वर्षापासून बिरोबा माळ परिसरातील व्यायामशाळेच्या मैदान शेजारी वास्तव्यास आहेत. सोमवारी सकाळी ते बंगल्याला कुलूप लावून पत्नी पुष्पांजली, आई सुमन यांना कारमधून घेऊन बँकेच्या कामासाठी शहरात गेले होते. बँकेत पोहोचेपर्यंत 15 मिनिटात त्यांना त्यांच्या घरी चोरी झाल्याचा फोन शेजाऱ्यांकडून आला. वडगावे यांनी बंगल्याकडे धाव घेतली. त्याआधी दरोडेखोरांनी वडगावे यांच्या बंगल्यासमोर असलेल्या गेटवरून उडी मारत आतमध्ये प्रवेश करून पुढील दाराचे कुलूप लोखंडी तारेच्या सहाय्याने उचकटून बंगल्यात प्रवेश केला. आतील तिजोरी फोडून दरोडेखोरांनी तिजोरीच्या ड्रॉवरमधील ऐवज व रोकड पाहून ड्रॉवरच उचकटला. ते बाहेर आले असता बाहेर काही लोक जमले होते. हे लक्षात येताच काही अंतरावर दुचाकी घेऊन थांबलेल्या एका साथीदारासमवेत हातात कोयता घेऊन पसार झाले. घटनेची माहिती मिळताच DSP Gopalkrishna Goundar, CPI BS Talwar, PSI Shivanand Karjol, LCB पथकाचे शेखर असुदे, शिवानंद सारवाड, उमेश माळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य ओळखून बेळगावहून ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकास पाचारण करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.